थाने, थाने या पंतप्रधान देशाचे यशस्वी नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीने गेल्या अकरा वर्षापासून दिवस रात्र अहोरात्र मेहनत करत आहेत सर्वसामान्यांसाठी काम करत आहेत अनेक ऐतिहासिक योजना त्यांनी आणल्या कार्यान्वित केल्या आपण आज बघतोय की त्या योजनांचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होतोय आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी कार्यतत्पर हुशार असे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकुशल अशा नेतृत्वामुळे आपण बघतोय की महाराष्ट्र झपाट्याने विकासाच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर नेतृत्वावर प्रचंड असा विश्वास हा सामान्य जनतेला कार्यकर्त्यांना ला वाटू लागलेला आहे त्यांना त्याचाच परिणाम म्हणून आपण आज बघतोय की इथे खानिवली येते खानवली गटामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे इतर पक्षातला कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेत घेतलेला आहे दोन दिवसापूर्वीच डहाणू येथे पूर्ण जिल्ह्या जिल्ह्याचा साधारणतः चार हजार विविध पक्षातल्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला होता आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद पालघरमध्ये वाढलेली आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला खात्रीने वाटत आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत भाजप चौलवर का, का पालघर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अशा प्रकारे सुतोवाच केलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या ज्या पक्षाचं बलाबल बघून स्थानिक पातळीवर निर्णय हा जिल्हाध्यक्षांनी घ्यावा आणि त्यामुळे मला वाटतं काही दिवसातच याबाबतचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भरतभाई राजपूत घेतील

जव्हार प्रोजेक्टच्या प्रकल्प अधिकारी बासुर मॅडम होत्या इथले ॲडिशनल एस पी नरळे साहेब होते स्थानिक वाडा पोलिसांचे पोलीस अधिकारी इंद्रे साहेब होते आणि निश्चितच या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याबद्दल संताप व्यक्त होतोय परंतु जे दोषी असतील त्यांना चौकशी अंती कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे याच सखोल चौकशी माननीय पोलीस अधिकारी करतायत मला वाटतं तीन ते चार दिवसात याचा अहवाल येणं अपेक्षित आहे आणि जे दोषी असतील त्यांना कारवाई करण्यात येईल आणि या अगोदर संस्थेने सुद्धा तिथले मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांना तात्काळ सस्पेंड केलेलं आहे आणि अधिक चौकशी याबाबत निर्णय घेतला जाईल सर तुम्ही या ज्या आश्रमशाळा आहेत त्यांना शासनाकडून कोट्यावधीचा निधी उपलब्ध मिळत असतो आणि त्यावरती आश्रमशाळा चालत असतात परंतु या आश्रमशाळेला कुठल्याही प्रकारचे संरक्षण नेते असेल किंवा सीसीटीव्ही कॅमेरा का असतील असा कुठल्याही प्रकारचा ते त्यांनी म्हणजे केलेला नाही त्यामुळे ज्या शिक्षकांवर जी कारवाई झाली किंवा त्या अधिक्षकावर कारवाई झाली त्याचपर्यंत त्या संस्थेवर काही कारवाई शासन मानण्यात होईल का अनुदानित आश्रमशाळा त्यांना अनुदान जे जे मुलं प्रवेशित असतात त्यांचं अनुदान मिळत असतं शासकीय ज्या आश्रमशाळा असतात त्या शासकीय आश्रमशाळांना ज्या पद्धतीची फॅसिलिटीज असतात त्या अनुदान आश्रमशाळा नसतात कारण संस्थेच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतात निश्चितच मुलांच्या संरक्षणासाठी कार्यपद्धती असली पाहिजे भिंत असली पाहिजे आणि ज्या काय त्रुटी असतील त्या दूर करून

आणि त्यामुळे त्यांच्याकडून ते कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्यात आलं नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे मागील काळामध्ये काही रस्त्याचा भाग निर्माण झालेला आहे परंतु ज्या पद्धतीने अवजड वाहतूक मुंबई अहमदाबाद नॅशनल जी इकडे वळवण्यात आली आणि त्यामुळे वाडा भिवंडी हा रस्ता न भोवतो न भविष्यात इतका खराब झाला आणि त्याचा अतिशय दुष्परिणाम अपघात मृत्यू असे आपल्याला या पावसात बघायला मिळालंय अतिशय दुर्दैवी आहे परंतु निश्चित त्याची जबाबदारी घेऊन इगल कंपनीने प्रशासनाने मैलगाळाचे आंदोलन झालं त्यानंतर साधारणतः आठ ठिकाणी दुरुस्तीचं काम आणि चार ठिकाणी नवीन काम हे घेण्याचं मान्य केलं ते लवकर सुरू झालेलं आहे आणि त्याबाबतची एक समिती प्रत्येक तालुका तालुकावाईज म्हणजे भिवंडी तालुका आणि वाडा तालुक्याला निर्माण करणं प्रांत अधिकारी वृत्तपत्रकार आणि इतर अधिकारी अशांच्या माध्यमातून एक चौकशी केली जाणार आहे चौकशी समिती निर्माण केली जाणार आहे आणि त्या चौकशी समितीच्या माध्यमातून त्या रस्त्यावर देखरेख ही ठेवली जाईल खराब झालेला आपण स्वतः त्या रस्त्याने आणि या ठिकाणी अवैध सुद्धा जातात याकडे नाही अवैध धंदे जर असतील तर निश्चितच पोलीस प्रशासन सांगून त्याबद्दल आळा घातला जाईल यांच्या आमल उपोषणाला आपण भेट दिली तुमच्या स्वतःच्या ते उपोषण सुटलं गेलं प्रमोद पवार यांनी केलेलं अमोल उपोषण वाडाभिवली रोडसाठी होत पण तरीही त्यांनी एस पी ऑफिसह ठाणे आणि तहसील कार्यालयात ठाणे दंडाधिकारी यांच्याकडे जीवाला धोका आहे अशा पद्धतीने आता अर्ज दिलेला आहे आणि समोरील ठेकेदार यांचं क्राईम रेकॉर्ड आहे क्रिमिनल रेकॉर्ड आहे तर त्याबद्दल काय आपलं मत आहे की उपोषण करताना अशी भीती का वाटावी उपोषण करताना खरं अशी भीती वाटायला काय कारण नाही पण तशी जर भीती असेल तर निश्चितच पोलीस अधीक्षक याची दखल घेतील आणि योग्य ते प्रोटेक्शन त्यांना देतील वाडा भिवंडी हो महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला आहे एकीकडे एक बघला सुप्रिय बडोदा महामार्ग असे महामार्ग जलदृष्टीने काम चालू तो आहे पण हा वर्षानुवर्ष या महामार्गावरची जी दुरुस्त आहे तीच त्याच पद्धतीने आहे केंद्रामध्ये सरकार आपलं आहे राज्यामध्ये आपलं सरकार आहे तर आपण कोणत्या दृष्टीकोनाने ह्या रस्त्यासाठी बघणार कस सरकार आहे इकडे तिकडे असं काही प्रश्न नाही मागील जो निधी इथे मंजूर झालेला आहे दुर्दैवाने मे मध्ये पाऊस सुरू झाला आणि ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू आहे दोन महिने जो कालावधी त्या कंपनीला मिळाला पाहिजे होता रस्ते का काम करण्यासंबंधी तो मिळाला नाही परंतु जे आत्तापर्यंत त्यांनी काम केलं आहे ते चांगल्या दर्जाचं आहे परंतु ते अधिक वेगवान झालं पाहिजे आणि मागील काही दिवसापूर्वी जे आंदोलन झालं अंबाडीला प्रमोद पवारांच्या माध्यमातून त्यावेळेस प्रशासनाने आणि कंपनीने सुद्धा हे मान्य केलेलं आहे आठ ठिकाणी ॲट ए टाईम आठ ठिकाणी दुरुस्तीचं काम हातात घेण्यात घेण घेणार आहेत ते आणि चार ठिकाणी हे नवीन काम नवीन काम हे घे सुरू करणार आहेत आणि त्याच्यामुळे याचे नियंत्रणसुद्धा समिती जी बनवणार आहेत त्याच्या त्या माध्यमातून त्याच्यावर नियंत्रण ठेवणार आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं बॅनर किती कोटींचा रस्ता आहे कोण करतं आहे आतापर्यंत किती झालेलं आहे सगळ्यांचा ठिकठिकाणी दर पाच ते सहा किलोमीटरवर अशा प्रकारचे जे बॅनर बोर्ड्स हे लावण्यात येणार आहेत त्यामुळे सर्वसामान्य जनतेला सुद्धा समजेल की काम कशा पद्धतीने होतं आहे फोन करत आहे आणि त्याचा सध्याचा स्टेटस काय त्यामुळे पुढच्या पावसाळ्यापर्यंत वाडा भिवंडी रोड हा रीतीने एक लेन तरी झालेली असेल असं मला खात्री सांगण्यासाठी प्रत्येक तालुक्यानिहाय समिती करणार आहे त्यामुळे प्रांत अधिकारी असतील स्थानिक काही वृत्तपत्रकार असतील काही निवृत्त न्यायाधीश असू शकतील त्यामुळे तीन ते चार जणांची समिती असेल आणि त्यांच्या माध्यमातून त्या रोडची जे दर्जा आहे तो चांगल्या दर्जाचा आहे की निकृष्ट आहे ह्याबाबतचा निर्णय ते बघून घेतलं जातील आणि पुढे ते त्याबद्दल अहवाल देऊ देऊ शकते वाढवण बंदर आपल्याकडे आलेलं आहे तर तरुणांसाठी कशा पद्धती नोकऱ्या उपलब्ध होतील वाढवण बंदराच्या अनुषंगाने साधारणतः या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट आणि इनडायरेक्ट साधारणतः दहा ते बारा लाख नोकऱ्या ह्या निर्माण होणार आहेत रोजगार निर्माण होणार आहेत स्वयंरोजगार निर्माण होणार आहेत आणि मला वाटतं की त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम पूर्ण पालघर जिल्ह्यावर होणार आहे तिथे लागणारे जे काय कुशल असणारे कारागीर असतील कामगार असतील तंत्रज्ञ असतील इंजिनियर्स असतील त्या सगळ्यांना जे अनस्किल असतील त्यांना स्किल करून तिथे त्यांना ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे त्या सगळ्यांना तिथे सामावून घेतलं जाणार आहे आणि येणाऱ्या प्रकल्पांविषयी जे काय तिथे इनडायरेक्टली नोकऱ्या मिळणार आहेत रोजगार जसं टुरिझम आहेत रिसॉर्ट्स आहेत किंवा शॉप्स आहेत किंवा अशा अनेक गोष्टी आहेत त्याचा इनडायरेक्टली लाभ होऊन त्याचा प्रचंड परिणाम ह्या जिल्ह्यावर होईल आणि तो सकारात्मक परिणाम होईल असं मला वाटतं सर आपण आपल्याबद्दल जर जिल्ह्यामध्ये झालं तर सांगतात की जे करते खासदार आहेत जे कामाचा दृष्टिकोन एकदम फास्ट गतीने बघतायत जशी आज तुम्ही घोषणा केली की विक विक्रमगड ते नाशिक पर्यंत जी रेल्वेचे बसणार तसंच तेच रेल्वेचा आमच्या वाडा तालुक्याला प्राप्त होईल का शंभर टक्के मी माझ्या संसदेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भिवंडीपासून लामच अंबाडी कुडूस वाडा विक्रमगड हा डहाणू नाशिक रेल्वेला जोडणारा महामार्ग रेल्वेचा मार्ग असावा ह्या दृष्टिकोन मी मान्य रेल्वे मंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे त्या अनुषंगाने ये त्या येणाऱ्या काळामध्ये त्याचा विचार होईल कारण डहाणू नाशिक रेल्वे जी आहे जिचा आता सर्वे होतो आहे त्याची मागणी सर्वप्रथम एकोणीसशे एक्कावन्नला या जिल्ह्याचे पहिले खासदार महाराजा यशवंतराव मुकने यांनी केली होती परंतु मध्यंतरी काळात ती निधी नसल्यामुळे तो काही झालं नव्हतं परंतु सातत्याने मी मागणी लावून धरली माने रेल्वेमंत्र्यांनी सकारात्मकता नाही घेतली आणि त्या सर्वेसाठी दोन कोटी त्यांनी मंजूर केलेले आहेत आता सर्वे सुरू झालेला आहे येणाऱ्या काळामध्ये ती सर्वेचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर निश्चितच हा रेल्वे मार्ग झालेला दिसेल आपल्या